चराचरे वास करेवाळा चैतन्य आदिमाया शक्ती माता जगदंबा जगद्गुरु सेवादास महाराज तपस्वी रामराव महाराज। आजेरो विषय असो छ की जे आपण पेनार राज छ वो भूलते चाल रे जा आणि आजे राजेमयी बरोसो विस्कळीत वेचो चालरो छ तो આપણે न पेनार राजे बोलेर छ आणि जे भाई बहिणेर जिवाळा मला जो तुडगो छ ओपर सुद्धा एक भजन लेवाळ छा। तो आजेरो आम्ही कार्यक्रम सुरुवात कर रे जा करताना के बोलो सेवालाल भगवान की, जगदंबे मातोसरी की, जेतालाल भगवान की, परम पूज्य दादाजी धुनी वाले की, हिंगलाज देवी की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की। हे गणराज आजो गणेश गणपती रे गणेश गणपती रे।
ए पार्वती रो रे ए तारे ना मेरे जबरे जमाल रे। ए रोडे रोडे आजो मारे भजने
हे गणराज आजो गणेश गणपती रे।
गणपती रे गणेश गणपती रे। ए पार्वती रो रे ए तारे ना मेरे जबरे जमाल रे। ए रोडे रोडे आजो मारे भजने।
हो हो गणराज आजो गणेश गणपती रे जेरो पहिले पाने नाम सवन कोटी कोटी वंदन करा आणि आपले कार्यक्रम सुरुवात करा।
वारे वा.
हे देवादिदेव गजानना तारे नामेरो गायन कर रे जा बापू शब्देर शब्द वे जाय तो एक તમારો बालक समजन क्षमा करो जो आज विनंती करू छु आणि ओ गणेन सुरुवात करू छु।
हा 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 हा. वारे वा. हा.
गणराज आजो
गणेश गणपती रे गणेश गणपती रे। ए पार्वती रो रे ए तारे ना मेरे जबरे जमाल रे। ए रोडे रोडे आजो मारे भजने।
ए पार्वती रो तुझी रे बाळ, ए आतानी बापू काळ कंठे न टाळ, यस दे दो मारे बजाने मारे.
गणेश गणपती रे गणेश गणपती रे ए पार्वती रो रे बा ए तारे ना मेरे जबरे दामन रे
वारे वा.
ए रोडे रोडे आलो मारे भजने.
ए पार्वती रो तुझी रे बाळ, ए आता आणि बापू काळ कंठे न टाळ. ए देवादी देव, ए गणपती गजानना, इजे काळकंठ छ, ए काळकंठेन कोण टाळणो लागच आणि टाळन हमेने कार्यक्रम नाचो यश देणो लागच करतानी केच.
गणेश गणपती रे गणेश गणपती रे ए पार्वती रो रे बा ए तारे ना मेरे जबरे दामन रे ए रोडे रोडे आलो मारे भजने.
ए तन मने तिमतो भजन गाऊ, ए मारे भजने म बापू तो न बलाऊ, ए उंदरे बवे दुनिया सवार रे.
गणेश गणपती रे गणेश गणपती रे ए पार्वती रो रे बा ए तारे ना मेरे जबरे दामन रे ए रोडे रोडे आलो मारे भजने.
ए भो आकाश गुण तारो गाव, ए श्यामा गुणाल दिले न गाव, ए सुनिलेरी ढोलक वाजी रे.
गणेश गणपती रे गणेश गणपती रे ए पार्वती रो रे बा ए तारे ना मेरे जबरे दामन रे ए रोडे रोडे आलो मारे भजने.
ए भोरो आकाश गुणतारो गाव, ए श्याम कुणाल दिले न गाव, ए सुनीलेरी ढोलक वाजी रे।
गणपती रे गणेश गणपती रे ए बाराबती रो रे बा ए तारे ना मेरे जपरे जमाल रे ए रोडे रोडे आजो मारे भजने।
हो गणपतीने हाक मारे, हाक मारे. आप आपणे कार्यक्रम सुरुवात करा. हमेन साथ देवा गुरुवर्य प्रेम महाराज, ओसेज गुरुवर्य अनिल महाराज, जे हमेन आज ये मुकामे प्लान उभो करमेलेच आणि आता हम जे बोल रेचा ए इंदूर आशीर्वाद दी बोल रेचा. ओसोज हमेन साथ देवा हमार झिलकरी हमारो मोटो भाई श्याम जाधव, ओसोज कुणाल चव्हाण, ओसोज झिलकरी रोहिदास पवार, ओसोज रोहिदास राठोड, ओसोज ढोलकी मास्टर हमारो मोटो भाई सुनील जाधव, ओसोज थाळी वादक सुनील पवार, ये हमार मामा, ये हमार से साथीदार मंडळ छ. आणि हम एरियांग हमार कार्यक्रम सुरुवात करायचा करतानी केच आजेर जे संस्कृती बिघडती चालरीच पेनारो राज आपण भुलगेचा, पेनार राज आपण ना महत्वेर छ. म्हणजे पेनार राजम काही चालतो तो आणि आजेर राजम काही चालरोच हे आपण केर छ करतानी केरेचा. आवगो जमानो आज भुलागो पेनारो राज.
बळजारियो नवो नवो वेगो रे बळजारियो नवो नवो वेगो रे
ए आवगो जमानो आज
तुला गोपे नारोरा बळजारियो नवो नवो वेगो रे बळजारियो नवो नवो वेगो रे।
ए आजकाल बच्या बरा मोबाईल मा बिजीच, ए काम धंदो कच जना बार जान फरच, बाप दादा रोज रे मान पान.
ए आवगो जमानवा तुला गोपे नारोरा बळजारियो नवो नवो वेगो रे
ए
बळजारियो नवो नवो वेगो रे।
हो हो, आजकाल जच्यावर मोबाईल एम गुंगवेरेच दंगवेरेच आपण बरेच ठिकाणे देखाचा कधी कधी पबजी केसच दवाखाने श्याम लेरे कोणी रे लेरे कोणी आज परिस्थिती निर्माण वेगीच.
वा वा हवा हा अरे वा वेगी वेगी
આપણે ने मोबाईल एम छेटी करणो गरजेरो छ.
हा हा वा वा वा
ई मोबाईल आपण एक व्यसन चालतो, व्यसने नाही वेगीच. जसो आपण दारूर व्यसन छ, गुटकार व्यसन छ, ओसे की मोबाईल व्यसन वेगीच.
हा हा
पेनार काही काळ वेतो काही ओ पेनार काळे माई ओ याडी दादी ओ तीज तेवारे गीत बोलती ती तो आतरा मिठो लाग, हा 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 आनंद वेजाव.
बोली बोली वारे वा वेदाव रे वेदाव हा
जना तीज तेवारे छोरी पोरी ओ का गीत बोली ओ काही की श्याम जना ओ पिढिया खोसाई नाही काही जना ओ छोरी काही की दे द दे द रे दयाळू वीर.
हा बोली काय की रे हा हा
ओ हो, काही की श्याम छोरी दे द दे द रे दयाळू वीर पिढिया दे द रे.
हा काय पिढिया दे दे हा काय की
आणि दुसरो कडवा वटाई ओ दुसरे कडवाम काही की दे द तो न गा मेरो पटल्या बनाऊ रे वीर. हो हो, आबो छोरान वाटेन लगो न कधी फारम भरो न कधी शाळा शिको, आप डायरेक्ट पटल्या जो कोणी रे डायरेक्ट पटल्या कोण गामेर पटल्या कर रे ई छोरा पकडन पिढिया मोठपाळे झला दिनो.
हा हा काही कोणी वारे वा वेगो हा मोठपणे देना देना को हा हा
जना बस छोरी लगेच गीत वटाई हमारो पिढिया.
हा हमारे हमारे
हो हो, असे पेनार गीत वेतते, असे प्रकारे गीत बोलती ती. आणि आजकाल एक छोरीओ काही गीत बोलली श्याम, आजकाल एक छोरीवर वेगळोच गीत वेगळोच.
वा वा हा हा हा
असे पेनार राजेर गीत वेतते, काही दादी दादा वेतते, काही वंदूर पहनावा वेतो.
वारे वा वेते वेतो वेतो
आज जीन्स पॅन्ट जर पेरली देतो एडी हेट निकळ रो कोणी, निकळ रोच निकळ रो कोणी.
वारे वा हा कोणी रे हा
काही फेटिया काजळीन दादीन दादार वाया वेतो तो रे.
वा वा वा
आज तो कोट काही लाचा काही अशा प्रकारे संस्कृती वेगळीच आपण करताना या संस्कृतीन जागेर लावणं गरजेच करताना आपण बोल रेचा करताना केच आवगो जमानो आज.
हा हा सरेच हा नवो नवो वेगो रे
ए काम धंदो करेनी आय तो होतो देखनी, याडी बापेर मानेनी मनमानी करनी, दारू पाणी रो बडो रे परमान। ए काम धंधो करेनी आय तो होतो देखनी, ए याडी बापेर मानेनी मनमानी करनी, दारू पाणी रो बडो रे परमान। हो जना घरेर लोक काम कच काम करेर मनस्थिती छेनी, मोकळो फरेर मनस्थिती छ, याडी बापेर मानपान छेनी, बाप दादार मानपान छेनी, दारू पाणी प्रमाण वाढवो छ। आप देखो आजकाल नवजवान तो आतरी दारू व्यसन छ की केन कोणी पुरो, ए नवजवान व्यसन तापेम कोणो गरजेर छ, ओरे सारू हम केरे चाहत।
वा वा वा
आज ही व्यसन जर આપણે छ तो આપણે बालबजाऊन वेळोच उ लोही माहीत रच, तो वर सारू आपण जर सदर गे तो આપણે बालबजा सदर गे करताणी हम आत्रा बोल रेचा करताणी केरच आओ गो जमानो आज।
वेळो छे वेळो वारे वा हवा बुला गो बेनारो रात बलदारियो नवो नवो वेगो रे गुरु माटी रे नवो नवो वेगो रे।
ए शहरेम शाळा शिकत दारू पाणी पिवत, ए पेलवे ताणी होतो घरे सामू परत, काही करिय रे याडी आणि बाप। ए शहरेम शाळा शिकत दारू पाणी पिवत, ए पेलवे ताणी होतो घरे सामू परत, काही करिय रे याडी आणि बाप।
मानवा बुला गो पेनारोरा गोजालियो नवो नवो गोरे गोर माटी रे नवो नवो गोरे।
हो हो श्याम होत याडी आणि बाप काही करे वाळ वो काही करा जना वो एक छोरानं पूर्ण घरती खर्चो लगातानी एक सिटीम सिकेन मेलच.
काही करे वाच वारे वा हा वा वा हवा
अब वो सिटीम छोरा काही कर रोज याडी बाप काम धंदो सोडून जाणवून देख देखे वाळ छ काही तो वर वो छोरान कळी जाय आपण याडी बाप आतरी मेहनत कर रेच, आतरा घाम काढ रेच आणि वो आपण मेहनतेन वाया कू घाला.
देखे नी रे देखे जेनी जेनी वा वा कष्ट कर रेच वा वा वा
आजकाल एक नौजवानेरी विचार छे नी शहरेम शिकच दारू पाणी सवय लगालच, गंजी पारमुख दारू पिऊ ई करू ऊ करू असे प्रकारे नौजवान छ.
जेनी जेनी हा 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 वा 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 हा वा
आणि पज वो फेल वेतानी घर समोर आवाजन कुकच पा मग तो फेल वेगोर अरे का रे का.
हा हा अरे वा वा
असे नौजवान तमेन हमेन सूचना करेल छ की याडी बापेन बुडाव मत, आचे तरार शिक्षण लो, याडी बापेर नाम बडाव, याडी बापेर छाती फुलेन चाव जो केर छोरा छे रे तो आमके मन क्यार छे रे ओ जनाव बापेर 84 चेर छाती वे जाव छ जना ओ बापेर छाती फूल जाव अभिमाने ती ओसो छाती फुगायर छ.
अरे बुडा मत लो लो बडा बडा वारे वा हाव रे वा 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 हा वारे वा वा
आजकाल नौजवान वेगळे वेरेच ओ ती याडी बापेर पग हारगो करतानी केरच ए आवगो जमानो आ
विरेज हरगो हरगो हा हा बुला गो नारोरा गो माटी रे नवो नवो गोरे बळगारियो नवो नवो गोरे।
ए भोळो आकाश गारोच समजान केरोच
ए
गोर माटी रे बोले पर रे दीजो ध्यान
ए आवगो जमानो हा बुला गो नारोरा बळगारियो नवो नवो गोरे
वारे वा
गोर माटी रे नवो नवो गोरे।
ए भोळो आकाश गारोच समजान केरोच
ए वा भाई वा
गोर माटी रे बोले पर रे दीजो ध्यान.
आवगो जमानो हा बुला गो नारोरा बळगारियो नवो नवो गोरे गोर माटी रे नवो नवो गोरे।
हो हो ई भोळो आकाश ई दास ई भजनेर माध्यम माहिती तमेन रोज गोरमाटी बोले ध्यान रखाडो सेवा बाहेर सब वाणी खरी छ मायन बेटा भारी वेजाय आज मायन बेटा भारी छ वो आचे जत श्याम बालबाजार जत्रा गुनो छ ओतरा याडी बापेर सुद्धा गुनो छ ओंदून संस्कार आचो घालेर गरजेर छ याडी बाप सुद्धा वो संस्कार चुकरेच वो तर कधीतरी कमी पड रेच तो याडी बापेन सुद्धा बालबजान संस्कार आचो देणो गरजेर छ.
हा वारे वा केरोच केरोच हा रकाडो खरी छरे वा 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 हा छरे छ हवा वा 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 छरे छ हा हा वा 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 हा हा छरे छ
आणि आज जे एक भेन रच आजकाल एक नौजवान जे एक भेन छ पेनार राज्यमय भेनेन श्याम दी 10-10 15-15 किलोमीटर ती पैदल जादान लाय रे मुकाम रे रे रातभर मुकाम रे जाओ जना दुसरे दन वो भेनेन लाव दुसरे दन भेनेन लाव.
वा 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 हा छ छ हा पैदल जान लाव रे हा हा लाव लाव हा भेनेन लाव
आज काही 2 मिनिटम किक मारे 5 मिनिटम जान भेनेन लियावच
वा गाडी गाडी व्यवहार कोणी रे हा जाव जाव हा वा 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 हा
आंगाडी गाडी व्यवहार रख भाई वो पैदल जाव कतरी दूर रे वो भेनेन जान लाव. आणि आजकाल नौजवान वो भेने बोदूर प्रेम छेनी जिवाळो छेनी भेन एक भाटण छ दने मई वर्षेन धन कतरा छ भेन कतरा धन मागी रसाळी आणि दी धन मागी आणि वो दी धन जर आपण देणो न तो आपण काही भाईछा काही रे कवडा दुर्दैव छ आपण काही भाईछा उ भेन काही केरीच श्याम कळकळाती रोरीच काही कच वीरणिया वीरणिया वीरणिया
वारे वा छेनी छेनी छरे छ छ हा 365 जण छ दीदन मागी रे दवाळी मागी मागी हाव रे हाव वा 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 छेनी रे हा रोज हा हा यो
वारे हा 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 भेन हो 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 वीरणिया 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 मारो मोबी वीरणिया याडी बापेरी बैकट तुटी रे तारो सुनो आंगणिया आंगेरी दवाळी वाट जोवरी छु उ दवाळी नु भेन वाट जोवरी छ काही केरी श्याम ए वीरा आजो साडी मत धरा चोळी मत धरा आपणे घर भेन पामणी आय ओन साडी मत धरा ओन चोळी मत धरा ओन खोडी बाटी ती खरा द वाट लगा द आणि रस्ता बालबजान 5-5 10-10 रुपया then बोली बदलाय वाळू भेन छरे काही कच वो छचारू ना मामा घर काही खादे चिची खादे पोनी खादे हानू छचार घरजान कच काही कच घरजान कच बापेन कच ऊ बोली बदलाय वाळू भेन छ करण गेर छ वीरणिया वीरणिया
हा वारे वा हा वा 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 जोरी रे हा हा खबर आजो रे आजो हा वारे वा आये आये हा वारे वा अरे छरे छ हवा हवा काही खादे हा पोळी खादे खादे रे खादे वा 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 हा घरजान कच बापेन दादी दादान कच हा बरं मारो
ए मीठे मा मिठो रे वीरा काही लागत, ए मीठे मा मिठो रे वीरा गोड लागत,
ए बोल बोल बोल
ए वती मिठो मायरो लागत रे।
लागो रे मारो गोबे बिराणियो गोबे बिराणिया अरे बाबे रे काटा रोटे रे विराटा रे आगाणियो नो आगाणिया ए आगेरी दवाई वाटा तो
ए मीठे मा मिठो रे वीरा काही लागत,
ए
ए मीठे मा मिठो रे वीरा गोड लागत,
ए बोल बोल
ए वती मिठो मायरो लागत रे।
मारो गोबेरा बिराणिया गोबेरा बिराणिया अरे बाबे रे काटा रोटे रे विराटा रे आगाणियो नो आगाणिया ए आगेरी दवाई वाटा दो
हो काही केरीच भेन मिठे म मिठो वीरा काही लागच गोड लागच, वती सुद्धा मिठो मायरो छ रे वीरा।
हा काही लागत रे वा वा मायरो लागत आजो रे आजो आजो हा लेन आजो रे हा हा काय की रे
वीरा उ आजो एकोणा भेन लेन आजो श्याम उ भेन काही की तू देश विदेश न जाईस,
हा हा हा
तू मोठो साहेब वीस रे वीरा तारी भेने न मत भुलेस, ए वीरा तारी भेने न मत भुलेस, तू मोठे लोकुम बेसीस,
वारे वा हा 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 वा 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 हा हा
तू मोठी वाते करीस, पण वीरा तारी भेने न मत भुलेस।
हा वा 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 हा
काही केरीस भेन मोठे लोकुम बेस मोठो साहेब बेजो वीरा, पण भेनेन मत भूल रे, ही भेन भाटण छ, ए भेनेन मत भूल।
वेदो वेदो वारे वा शरे छ छ हा हा हवा व्यावो
श्याम આપણો वेळ वेतू जावगो छ तो आपण सेवा भायन हाक मारा आणि આપણો कार्यक्रम ना।
हा
आणो लागोर खेलाडी भजने मा. ए सुखे दुखे खबर तू हो हो मग.